श्री स्वामी चरित्र सारामृत चतुर्थोध्याय. श्री गणेशाय नमः मुखे कीर्तन करावे अथवा श्रवणी ऐकावे. षोडशोपचारे पूजावे. स्वामीचरण भक्तीने लगे करणे तीर्थाटन. योग्याभ्यास होमहवन. सांडोनिया अवघाशीन नामस्मरण करावे. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ योती हाता. स्वामी चरित्र गात ऐकता पुनरावृत्ती चुकेल गताध्यायाचे अंती. अक्कलकोटी आले इति नृपराया दर्शन देती. स्वेच्छेने राहती तया पुरी चोळप्पाचा दृढ भाव. घरी राहिले स्वामीराव हे तयाचे सुकृत पूर्व. नित्य सेवा घडे त्याते जे केवळ वैकुंठवासी. अष्टसिद्धी ज्यांच्या दासी नवविधी तत्पर सेवेसी. ते धरिती मानवरूप चोळप्पा केवळ निर्धन. परी स्वामी कृपा होता पूर्ण. लक्ष्मी होऊनिया आप सहज आली तया घरी. कैसी आहे तयाची भक्ती नित्य पाहती परीक्षा इति. नाना प्रकारे त्रास देती परी तो कधी कंटाळे. चोळप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता. सदोदित तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा. स्वामी नाना खेळ खेळती विचित्र लीला दाखविती. नगरवासी जनांची भक्ती दिवसेंदिवस दृढ जडली. स्वामी केवळ ईश्वर मूर्ती देशोदेशी झाली ख्याती. बहुत लोक दर्शना येती. कामना चित्ती धरोनी कोणी संपत्ती कारणे कोणी मागते संताने. व्हावी म्हणोनिया लग्ने येती दूर देशाहुनी. शरीर भोगे कष्टले संसारतापे तप्त झाले. मायामय पसाया ते फसले. ऐसे आले किती एक सर्वांशी कल्पद्रुमासमान होऊनी कामना करीती पूर्ण. भक्तकाजास्तव अवतीर्ण मानवरूपे जाहले भक्त अंतरी जे जे इच्छिती ते ते इतिराज पुरविती. दृढ चरणी जयांची भक्ती त्यासी होती कल्पतरू. जे का निंदक कुटील तया शास्ते केवळे. नास्तिकाप्रती तात्काळ योग्य शासन करिता ती महिमा वाढला विशेष. कित्येक करू लागले द्वेष कोणा एका समयास. वर्तमान घडले पै कोणी दोन संन्यासी आले अक्कलकोटासी. हासोनी म्हणती जनांसी ढोंगियाच्या नादी लागला हा स्वामी नव्हे ढोंगी. जो नाना भोग भोगी साधू लक्षणे याचे अंगी. कोणतेही वस्तसे काय तुम्हा वेड लागले. वंदिता ढोंग्याची पाऊले यात स्वार्थ ना परमार्थ मिळे. फसला तुम्ही अवघेही ऐसे तयांनी निंदिले. समर्थांनी अंतरी जाणिले. जेव्हा ते भेटीसी आले तेव्हा केले नवल एक पहाव्या आले लक्षण. समर्थ समजले ती खूण. ज्या घरी बैसले तेथोन उठोनिया चालिले एका भक्ताचिया घरी. पातली समर्थांची स्वारी तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी तेथे या तिन्ही मूर्ती.
बैसविल्या भक्ते पाटावरती. श्रीस्वामी आपुले चित्ती चमत्कार म्हणती करू आता दर्शनेच्छू जन असंख्यात. पातले तेथे क्षणार्धात समाज दाटला बहुत, एकच गर्दी जाहली. दर्शन घेऊन चरणांचे मंगल नाम गरजती वाचे. हेतू पुरवावे मनीचे म्हणोनिया विनविती कोणी द्रव्य पुढे ठेविती, कोणी फळे समर्पिती, नाना वस्तू अर्पण करीती. नाही मिती तयांचे कोणी नवसाते करीती, कोणी आणोनिया देती, कोणी काही संकल्प करीती. चरण पूजिती आनंदे संन्यासी कौतुक पाहती, मनामाजी आश्चर्य करीती. क्षण एक तटस्थ होती, वैरभाव विसरोनी क्षण एक घडता सत्संगती. तत्काळ पालटे की कुंती म्हणोनी कवी वर्णिताती. संतमहिमा विशेष. स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात, ते निजहस्ते समर्थ संन्याशांपुढे लोटिती. पाणी सुटले त्यांच्या मुखासी, म्हणती यथेच्छ मिळेल खाव्यासी. आज सारा दिवस उपवासी, जीव आमुचा कळवळला मोडली जनांची गर्दी. तो येवोनी सेवेकरी संन्याशांपुढल्या नानापरी वस्तू नेऊ लागले तेव्हा एक क्षणार्धात द्रव्यादिक सारे नेत. संन्यासी मनी झुरत व्याकुळ होत भुकेने समर्थांनी त्या दिवशी स्पर्शन केला अन्नोदकासी. सूर्य जाता अस्ताचलासी. तेथोनिया उठले दोघे संन्यासी त्या दिवशी, राहिले केवळ उपवासी. रात्र होता तयांसी अन्नोदक वर्ज्य असे जे पातले करू छळना, त्यांची जाहली विटंबना. दंडाव्या कुत्सित जना अवतरले तिवर्य त्यांच्या चरणी ज्यांची भक्ती, त्यांचे मनोरथ पुरविती. पसरली जगी ऐशी ख्याती, लीला ज्यांची विचित्र श्रीपादवल्लभ भक्ती, कलियुगी वाढेल निश्चिती. त्यांचा अवतार स्वामी इति वर्णी कीर्ती विष्णुदास इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त. चतुर्थोध्याय गोड हा श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु शुभम भवती. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 5. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा अज्ञानतमच्छेदका भास्करा पूर्णसाक्षी परात्परा भक्ता खरा सद्य तू गंगाजळ जैसे निर्मळ तैसे तुझे मन कोमल तुजसी स्तविता प्रेमळ सत्वर त्याते पावसी विशेष गंगाजळाहून आपुले असे महिमान पाप ताप आणि दैन्य तुमच्या स्मरणे निवारती स्वामीचरित्र कराया श्रवण. श्रोते बैसले सावधान प्रसंगाहुनी प्रसंग पूर्ण रसभरीत पुढे पुढे ज्यांचे सबळ पूर्व पुण्य तया झाले स्वामी दर्शन. ऐसे चोळप्पा आदी करू भाग्यवंत सेवेकरी. मग कोणे एके दिवशी विचार ऐसा पातला दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बैसले असता समग्र. बोले नृपवर तयांप्रती कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे आणील स्वामींसी तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत त्याचा राखू सन्मान लागेल तितुके देऊ धन. ही वटपुरी वैकुंठ भवन वसता स्वामी होईल कार्य जाणूनी कठीण. कोणीन बोलती वचन कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर तो बोलता झाला उत्तर नृपालागी परियेसा. मग कोणे एके दिवशी विचार ऐसा पातला दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बैसले असता समग्र. बोले नृपवर तयांप्रती कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे आणील स्वामींसी तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत त्याचा राखू सन्मान लागेल तितुके देऊ धन. ही वटपुरी वैकुंठ भवन वसता स्वामी होईल कार्य जाणूनी कठीण. कोणीन बोलती वचन कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर तो बोलता झाला उत्तर नृपालागी परियेसा. आपुली जरी इच्छा ऐसी स्वामींते आणावे वटपुरीसी तरी मी आणीन तयांसी निश्चय मानसी असो द्या ऐसे ऐकोनी उत्तर. संतोषला तो नृपवर तैसी सभाही समग्र आनंदित जाहली संजीवनी विद्या साधण्याकरिता शुक्राजवळी कच जाता दैवी सन्मानिला होता. बहुत आनंदे करोनी नृपतीसह सकळजने त्याप्री तात्यांसी सन्माने गौरवोनी मधुर वचने यशस्वी म्हणती तया बहुत धन देत नृपती सेवक दिधले सांगाती जाव्या अक्कलकोटा प्रती आज्ञा दिधली तात्याते. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुनी संतोषले जे केवळ वैकुंठ पाहुनी स्वामींची दिव्य मूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहुनी भक्ती धन्य म्हणती तयाते अक्कलकोटीचे नृपती. स्वामीचरणी त्यांची भक्ती राजघराण्यातील युवती त्याही करीती स्वामी सेवा आणि सर्व नागरिक तेही झाले स्वामी सेवक. त्यात वरिष्ठ चोळप्पादिक सेवेकरी निहसीम ऐसे पाहुनी तात्यांसी विचार पडला मानसी या नगरातुनी स्वामीसी कैसे नेऊ आप. अक्कलकोटीचे सकलजन स्वामी भक्त झाले पूर्ण स्वामींचेही मन रमून गेले ऐसे ह्या ठाया प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्ने कार्य होय सत्वर. लढवोनी युक्ती थोर कार्य आपण साधावे ऐसा मनी विचार करोनी कार्य आरंभिले तात्यांनी. संतुष्ट रहावे सेवकजनी ऐसे सदा करिता ती करोनी नाना पक्वान्ने करीती ब्राह्मण भोजने दिधली बहुसाल दाने. याचक धने तृप्त केले स्वामीचिया पूजेप्रती नाना द्रव्ये समर्पिती जेणे सेवेकरी संतुष्ट होती. ऐसे करीती सर्वदा प्रसन्न व्हावे भक्तवत्सले कार्य साधावे आपुले म्हणोनी नाना उपाय केले. द्रव्य वेचिले तात्यांनी ऐशियाने काहीन झाले केले तितुके व्यर्थे गेले. तात्या मनी खिन्न झाले. विचार पडला तयांसी मग लढविली एक युक्ती. एकांती गाठुनी चोळप्पा प्रती त्याजलागी विनंती करीती. बुद्धिवाद सांगती त्या जरी तुम्ही समर्थांसी घेऊनी याल बडोद्यासी मग मल्हारराव आदरेसी इनाम देतील तुम्हा ते मान राहील दरबारी आणि देतील जहागिरी. ऐसे नाना प्रकारी चोळप्पा ते सांगितले. द्रवेण सर्वे वश. चोळप्पासी लागली आशा तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल. मग कोणे एके दिवशी करीत असता स्वामी सेवेसी दिराज तया समयासी आनंदवृत्ती बैसले चोळप्पाने कर जोडोनी विनंती केली मधुर वचनी कृपाळू होऊनी समर्थांनी बडोद्याप्रती चलावे तेणे माझे कल्याण मिळेल मला बहुत धन आपुलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकोनिया वचन समर्थांनी हास्य करो उत्तर चोळप्पाला गोड काय दिले सत्वर. रावमल्हार नृपती त्याच्या अंतरी नाही भक्ती मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणोनी चलावे. पुढले अध्यायी सुंदर कथा पावन होय श्रोता वक्ता श्रीस्वामीराज वदविता निमित्त विष्णुदास असे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकोत भाविक भक्त. पंचमोध्याय गोड हा श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु शुभं भवती. श्री स्वामी चरित्र सारामृत षठोध्याय. श्री गणेशाय नमः. धरोनी शिशूचा हात अक्षरे पंडित लिहवी तैसे स्वामी चरित्रामृत. स्वामी समर्थ वदविती मी केवळ मतिमंद केवी वर्णू चरित्र अगाध परी माझा हा छंद. स्वामी समर्थ पुरविती ज्यांच्या वरप्रसादे करू मुढा होई शास्त्रज्ञान त्या समर्थांचे चरण वारंवार नमितसे कृपाळू होऊन समर्था वदवावे आपुल्या चरित्रा श्रवणे श्रोत्यांच्या चित्ता ब्रह्मानंद प्राप्त होवो. सुरतरुची घेऊनी सुमने त्यासीच अर्पावी प्रीतीने झाला ग्रंथ स्वामी कृपेने त्यांच्याच पदी अर्पिजे. मागील अध्यायाच्या अंती चोळप्पा विनवी स्वामी प्रती कृपा करोनी मजवर्ती बडोद्याप्रती चलावे भाषण. ऐसे ऐकोनी समर्थ बोलती हसोनी मल्हाररावाचिया मनी आम्हांविषयी भाव नसे म्हणोनी तयाच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित. अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसी ऐकोनिया वाणी चोळप्पा खिन्न झाला मनी, त्याने सत्वर येवोनी तात्यांप्रती सांगितले ऐसा यत्न व्यर्थ गेला. तात्या मनी चिंतावला, आपण आलो ज्या कार्याला ते न जाय सिद्धीसी, परी पहावा यत्न करोनी, ऐसा विचार केला मनी. मग काय केले तात्यांनी, अनुष्ठान आरंभिले ऐसे नाना उपाय केले, परी ते सर्व व्यर्थ गेले, कार्यसिद्धीस न गेले. खिन्न झाले मुख त्यांचे, भक्ती नाही अंतरी, दांभिक साधनांते करी, तयांते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. तयांनी माजविली ढोंगे आणि केली नाना सोंगे, भक्तिवीण हटयोगे, स्वामी कृपान होय. मग तात्यांनी काय केले, सप्ताहासी ब्राह्मण बैसविले, गुरुचरित्र आरंभिले, व्हाव्यासी स्वामी कृपा. परी तयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाला व्यग्रचित्त, काही उपाय सुचेना. मल्हारराव नृपाने पाठविले ज्या कार्याकारणे ते आपुल्या हातून होणे अशक्य असे वाटते. आता जाऊनी बडोद्यासी काय सांगावे राज्यासी, आम्ही सकळ जनांसी तोंड कैसे दाखवावे. ऐशा उपाये करो न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजून न्यावे पळवोन तीसी स्वामी केवळ ईश्वर मूर्ती, हे नेणे तो मंदमती, म्हणून योजिली कपटयुक्ती. परी ते सिद्धिते न जाय. असो कोणे एके दिवशी साधोनी योग्य समयासी मेण्यात घालोनी स्वामीसी तात्यासाहेब निघाले. कणबगावचा मार्ग धरिला. अर्धमार्गी मेणा आला. अंतरसाक्षी समर्थांना गोष्ट विदित जाहली. मेण्यातून उतरले, मागुती अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले. हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊनिया राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटत टेकिले हात तात्यांनी या प्रकारे यत्न केले, परी तितुके व्यर्थ गेले. व्यर्थ दिवस गमाविले, द्रव्य वेचिले व्यर्थची. मग अपयशाते घेवोनी बडोद्यासी आले परतोनी. समर्थ कृपा भक्ती वाचोनी अन्य उपायेन होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभिती पुढती सर्वत्रांसी विचारिती कोण जातो स्वामींकडे. तेव्ही मराठा उमराव नृपकार्याची धरुनी हाव आपण पुढे जाहला. स्वामी कारणे वस्त्रे भूषणे धन आणि अमोल रत्ने देऊनी त्याजवळी नृपाने आज्ञा दिधली जाव्या. तो येवोनी अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी, वस्त्रे अलंकार सुवर्णताटी स्वामी पुढे ठेवीत ती पाहून समर्थाला तेव्हा अनिवार क्रोध आला. यशवंता पाहोनी डोळा काय तेव्हा बोलले, अरे बेडी आणोनी सत्वर ठोका याचे चरणी. ऐसे त्रिवार मोठ्यांनी समर्थ क्रोधे बोलले. क्रोध मुद्रा पाहोनी यशवंतराव भ्याला मनी, पळाले तोंडचे पाणी, लटलटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतासी सत्वर यावे बडोद्यासी. तेथील कार्यासी सोडोनी साहेबा विषप्रयोग केला.
मल्हाररावावरी आळ आला, त्या कृत्यामाजी यशवंताला गुन्हेगार लेखिले, हाती पायी बेडी पडली. स्वामीवचनाची प्रचिता आली, अघटित लीला दाविली, ख्याती झाली सर्वत्र. समर्थांची अवकृपा जयावरी, त्याच्या कष्ट होती शरीरी, कृपा होय जयावरी, तया सर्वानंद प्राप्त होय. महासमर्था भक्तपालका, अनादिसिद्धा जगन्नायका, निशिदिनी शंकर सखा, विष्णूचिया मनी वसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा संमत, सदा भक्त परिसोत. षठोध्याय गोड हा श्रीस्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवती.